अभिनंदन करत सुंदर असं आयोजन झालं आणि बोनिवलीचा अड्डा असला तर पूर्ण महाराष्ट्रातली बैलं इथं पळायला येतात. तसंच या टायमालाही पूर्ण महाराष्ट्रातली बैलं आली पळायला आणि सुंदर अड्डा इथे चालू होत आला.
तर आपण बघतो एक शर्यत झाली डावीतून, दुसरी शर्यत झाली उजवीतून, सेम स्पीड लागला, काय सांगाल त्याबद्दल?
दोन्ही रस्त्यात ही गाडी पळते, सैराट आणि भुंगा, त्याच्यामुळे काय अडचण येत नाही. आम्ही डावीला नाव दिलं असता तरी आम्ही उजवीला खेळायला तयार असतो, उजवीला असतो तरी डावीला खेळायला असतो, कारण की मला स्वतःलाच दोन्ही रस्त्यात खेळायला मजा वाटते. त्या हरजीत हा नंतरचा प्रश्न आहे, पण दोन्ही रस्त्यात खेळायला जे आनंद आहे तो वेगळाच आनंद आहे.
दादा, आपण बघतो ना मैदानामध्ये आले आले नाव दिलं होतं तुम्ही आणि तेव्हा शरद जमली, काय सांगाल त्याबद्दल?
सगळ्या महाराष्ट्रातली बैलं जशी इथं भरपूर बैलं आले होती आणि जर आपण कोणाचे नाव द्यायची वाट बघितली असती तर आपली एकच गाडी झाली असती. म्हणून मी सुनील शेठ आणि आमच्या सर्व मंडळीला सांगितलं होतं, गेल्या गेल्या मैदानात बैल पोचला पण नाही, पण आमचं नाव तिथे बिनजोडला दिलं होतं. मी त्याच्यामुळं दोन शर्ती झाल्या, कारण की मी जर थांबलो असतो तर एकच शरत झाली असती फक्त.
नंतर आपण बघतो ना मेहरबान आणि भुंगा ही गाडी पण चांगली पळायची, पण आज ते विरोधामध्ये पळाले, काय सांगाल?
बघा, मी मागच्या बाईटमध्येच सांगितलं होतं का विरोधात पळालो तरी आज सैराट आणि भुंगा पळतोय म्हणजे ही एकत्रच पळणार नाही, विरोधात पण पळणार. बैलगाडी क्षेत्र हा आपण मैत्रीपूर्ण झाला पाहिजे. आमच्या दोन गाड्या झाल्या पण एक पण आयोजकांनी किंवा विरोधी गाडीवाल्यांनी सांगायचं का आमच्या मुलांनी कधी आवाज दिला का जल्लोष केला, मला जल्लोष केलेला त्या मुलाला परत दुसऱ्या मैदानात मी एंट्री देत नाही. मैत्रीचा खेळ झाला पाहिजे, आनंदाचा खेळ झाला पाहिजे. आता केशव नाना आहेत, परत आपला हरेश आहे, आमची सगळी टीम आहेत, यांना पण आनंद झाला पाहिजे का बाबा कुठला बैलाची आपण जो सुट्टी करतोय त्या बैलाच्या मागे सुट्टी करताना कुठला वाद नाही झाला पाहिजे. आम्ही केशव नानाचा पण आम्हाला सांगणं असतं, वाद घालून कुठल्या गोष्टी करता कामा नये. ज्या पण आहेत आपल्या मैत्रीपूर्ण गाडी झाल्या पाहिजेत आणि सुट्ट्या बिट्ट्या जल्लोष वगैरे आपला मर्यादेमध्ये झाला पाहिजे.
मला वाटतं मी मागच्याच बाईकमध्ये बोललो होती की माझ्या मित्रांसोबत पण मी शर्यत करणार, पण प्रेमाची शर्यत करणार.
कॅन्सल करणार नाही, तो माझा सख्खा भाऊ का नाही असो.
हां.
मी आत्ताच सांगतो आणि मागच्या बाईटमध्ये पण सांगितलेलं, मी शब्दाला पलटी मारणार नाही. जर पैऱ्यातला बैल असेल तर कोणी असू दे, कारण की ज्या वेळेला याचा टाईम खराब येईल त्यावेळेला मला कुठलाच सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये सांगून ठेवतो, कारण की पुढच्या टायमाला माझ्या दावणीला बैल लागेल काय नाही लागेल त्या परमेश्वराची इच्छा, पण आताच आहेत सगळ्यांची मैत्रीपूर्ण मी गाड्या करून घेईल.
दादा, मला आता तुम्ही एकत्र पळता, विरुद्ध पण पळता, पण एकत्र कधी पळाल मग?
100%. हां,
एकत्र कधी पळणार मग?
मेहरबान आणि भुंगा पण पळेल, मथुर आणि भुंगा पण पळेल, हे पण तुम्हाला सांगतो येणाऱ्या काळामध्ये 100%.
हां
आणि कालच माझा राहुल शेटची आणि माझं बोलणं पण झालं आहे.
हां
आज त्यांचा कार्यक्रम होता म्हणून, नाहीतर भुंगाला आणि मथुरला आम्ही फेरा पण मारणार. तुम्हाला मगाशीच बोललो का महाराष्ट्रात लोकांना बघण्याची इच्छा होती, काही काही कमेंट्स करणारी जी लोकं होते, माझं आकाश शेठ आणि राहुल शेठचं रात्री कॉन्फरन्सला बोलणं पण झालं.
हां.
आज मथुर आणि भुंगाचा फेरा पण पडणार होता, पण मी पण कार्यक्रमानिमित्त उशीर आलो आणि राहुल शेठ पण नव्हते. पण ज्या वेळेला मी, राहुल शेठ आणि आकाश शेठ आणि आमची सगळी टीम आम्ही एकत्र ज्या वेळेला त्यावेळेला मथुर आणि भुंगा आम्ही दोघं मालक एकत्र बसून बाईट देऊन पळू.
म्हणजे आता नियोजन चालू आहे का लवकरच?
100% लवकर होईल, आजच झाला असता. मी तुम्हाला ॲडव्हान्समध्ये सांगतो, मगाशीच मी तुम्हाला बोललो का महाराष्ट्रातली जे वळवळ करणारे किडे आहेत, जे फक्त भांडणं लावायच्या मागे असतात, मी बोलतो कोणाबद्दल आणि कोण अंगावरती घेतो त्यांना, त्यांच्यासाठी आजचा उत्तर होता.
हां
म्हणून बघा, मी सगळ्या नंदींवरती प्रेम करतो. मला कुठेतरी डिवचलं तरच मी उत्तर देतो.
हां,
मग माझ्याशी सगळ्यांनी प्रेमामध्ये राहा, मी पण प्रेमामध्ये राहायचा प्रयत्न करतो.
आपण बोलतो ना, दोन्ही गाड्या मला एक असतात, फक्त प्रेक्षक भांडणाचं काम करतात.
मी आता पण सांगतो ना, आज मथुर आणि भुंगा पळणार होता, पण मथुरची बॅड लक समजा आज गाडी पडली, आमचा आकाश शेटची पण गाडी पडली. पण जर लवकरात लवकर सगळं झालं असता तर एक नाव कोणच्यावरती तरी भुंगा आणि मथुरचा फिरला असता.
म्हणजे शर्यतीच्या तयारीमध्ये आले होते तुम्ही आज.
100% राहुल शेठ स्वतः बोलतात, शेठ बैल तिथं माझा मैदानात आहे, तुम्हाला काय करायचे करा. आणि मी पण पोहोचण्याचा प्रयत्न करतो, पण मी स्वतः उशीर आलो, राहुल शेठ पण आला नाही समजा. पण पुढच्या टायमाला 100% नियोजन करून आम्ही एकत्र गाड्या पळू.
महाराष्ट्रातील टॉपचा सुट्टी मेकर, मुंबईमध्ये केशव मामाचं नाव आहे सुट्टी मेकरमध्ये, काय सांगाल?
बघा, सुट्टी मेकर नाही, तो आमचा घरातला मेंबर आहे आणि या भुंगाचा जेवढा अधिकार माझा आहे तेवढाच केशव नानाचा आहे. आपण सुट्टी मेकर न बोलण्यापेक्षा केशव मामा हा प्रसिद्ध नाव पूर्ण महाराष्ट्राचे, त्यांना केशव नानाच करून मी पण बोलतो. पण त्यांचं खूप मनापासून अभिनंदन करेल का जेव्हा जेव्हा भुंगा येतो त्यांच्या हातामधून सुटतो. तसंच आमच्या घाटावरचा भावड्या पण होता, परत सागर जो आपला आज मुंबईमध्ये, पण सागरनी बैल धरला होता, पण मुंबईचा शेवटी सुट्टी वगैरे तो पण एक नंबर चप्पल सुट्टीचा बादशाह आहे. पण केशवनानाच्या हातामध्ये भुंगा जास्त जरा जोरात उडी घेतो, म्हणून त्याच्या जरा हातातून घेऊन मी केशवनानाच्या हातात दिला, पण त्याला पण सुट्टीसाठी त्याचे पण मी अभिनंदन करेल. आणि चांगला सुट्टी मेकर आहे तो सागर, मी त्याचं अभिनंदन करेल.
दादा, आपण बघतो ना केशव मामा मुंबईमध्ये जवळ पण टॉपचे नंदी आहेत, सगळे सुट्टी करतात.
मी मगाशीच बोललो, केशवनाना ज्या ज्या बैलांना सुट्टी करतो ते बैला गुलाला पात्र ठरतात. आणि तसाच भुंगा आहे, मोठा सोन्या आहे, मथुर आहे, अशी नामांकित आहे, सैराट आहे, अशी मोठी नामांकित बैल आहेत का केशवनानाच्या सुट्टीला. कारण की मनामध्ये कुठले वाईटपणा न ठेवता काय नाही, ज्याचा बैल हातात त्याच्याशी इमानदार म्हणून वागणारा म्हणजे केशवनाना आहे. आणि इमानदारीमध्ये बैल सोडणार म्हणून त्यांना पण यश आहे आणि बैलांना पण त्यांच्यामुळे यश मिळतं.
दादा, येणार पुढचं नियोजन कसं काय असणार आपला?
100% ही गाडी तर जग जाहीर आहे पळणार.
हां.
आणि येणाऱ्या काळामध्ये आता भुंगाला जरा 10 दिवस आराम देतो, कारण की शेपीला जरा थोडं मार लागला आहे आणि पत्र्या खुऱ्या वगैरे पण करायच्या आहेत, म्हणून पोरांना आत्ताच येता येता सांगितलं का 10 दिवस जरा याला आराम द्या. मी पण 10 दिवसात जरा समीकरण आमचं जुळणं आहे, आमच्या जरा बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या पण जुळवतो. 10 दिवस जरा आराम देतो आणि 10 दिवसानंतर परत कमबॅक.
दादा, मैदान आलं की आपल्याला गुलाल सगळ्यांना हवा असा वाटतो, पण जेव्हा गुलाल आपल्या कापायला लागतो तेव्हा वेगळा आनंद असतो आपल्या.
वेगळाच आहे बघा, माणसाच्या खिशामध्ये किती पैसे त्याला महत्त्व नाही या क्षेत्रात, पण त्याच्या कपाळाला जो गोळाला ना तो त्यासाठी करोड रुपयाचा आहे.
दादा, सैराटबद्दल काय सांगाल, कारण की A1 जोडी आहे मुंबईची.
सैराट बिंजोरचा ओव्हरटेक किंग आहे, त्याच्यामुळे आणि या वाघाची साथ आहे त्याला, त्याच्यामुळे तो कुठंच थांबणार नाही. जेवढा भुंगा पळेल तसा तेवढा तो ओव्हरटेक करत पळेल.
दादा, जेव्हा ही गाडी पळाते तेव्हा मनामध्ये काही धाकधूक असते का?
काहीच नाही, उलट मी ड्रायव्हरला विचारत होतो का गाडी केवढी पुढे चालले, काय अडचण आहे, बोलतो कुणाला बोलतो शेठ जाऊ दे, काय फरक नाही पडत, ज्या व्हायचे ते होय, अजून मागे पण गाड्या भरपूर होत्या. आपल्या सर्व गाड्या मालकांचा विचार करून आम्ही केशवनाना पण बोलवा का बाबा शेठ जाऊ दे सोडा, अजून बाकीच्या पण गाड्या सोडत म्हणून पुढून गाडी सोडली, पण शेवटी त्यांचा रंग त्यांनी दोघांनी दाखवला.